येऊ द्या माग. मित्रांनो, आज आपण ओडद बाजारमध्ये आहे आणि ओडद बाजारमध्ये सर्वात नंबर 1 ची जोड आज आपल्या बाजारमध्ये आलेली आहे. भाऊ, आपलं नाव सांगा ना एकदा.
सुधाकर नारायण वाघ.
सुधाकर नारायण वाघ. कुठल्या गावचे आहे बैल?
राहणार महाल किनोळा, महाल किनोळा.
महाल किनोळा. कोणत्या जातीचे आहे?
नागोरी.
नागोरी. किती आता दाताला?
सहा सहा.
काय लागली आज बाजारमध्ये किंमत?
बाजारात लागू राहिले 1,31.
1,31,000 लागू राहिले. काय अपेक्षा आहे आपली?
अपेक्षा 1,60.
1,60ची अपेक्षा आहे. बघू शकता मित्रांनो, पूर्ण बाजारमध्ये एक नंबरची जोड आज बाजारमध्ये आलेली आहे आणि ओडद बाजारमध्ये हे आपल्या भागातील प्रगतशील शेतकरी. नाव काय म्हणलं आपलं?
सुधाकर नारायण वाघ.
सुधाकर नारायण वाघ. परचीचे आहे का?
फरशी घेऊन.
परची किनोळाचे बैल आहे मित्र.
कोण म्हणतं?
व्यवहार चालू आहे.
ते काय म्हणतो तुम्हाला?
मालकाचं म्हणणं आहे 1,60,000 आले पाहिजे आणि 1,31,000ला बैल मागताय.
सगळी गॅरंटी दे.
हा, चॅनल वरती आहे.
ते नेलं की द्या ना काढून. काय ते?
मित्रांनो, एक नंबरची जोड आज बाजारमध्ये आहे आणि बघण्याकरता पूर्ण बाजार एक झालेला आहे.
गच्ची पाय गडबड करू राहिले तुम्ही. टाइम नाही, टाइम नाही. मग ते का पोरी आहे का, पळून चालल्या का?
चारा नाही घरी अजून.
चला भाऊ. चैन बैस.
दादा, खाली मागा, दादा, वर मागा, खाली मागा.
हा. 8767.
सांगा नंबर.
8767. 151635.